घसरण झाल्यानं ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला. गेल्या 2 महिन्यांपासून सोन्याच्या दरात सातत्यानं मोठी वाढ होते, मात्र आता सोनं चांदीच्या दरात घसरण झाली.
काल मध्यरात्री असं काय घडलं की ज्यामुळे सोन्याच्या भावात मोठी उलथापालथ झाली? असा सोन्याचा भाव किती रुपयाने कमी झाला की ज्यामुळे सकाळपासून ग्राहकांची प्रचंड गर्दी झाली आहे? काल मध्यरात्री काय ऐतिहासिक निर्णय झाला व अमेरिकेतून काय बातमी आली ज्यामुळे सकाळपासूनच बाजारांमध्ये प्रचंड गर्दी झाली? सोन्याचा भाव किती रुपयाने कमी झालाय? सोनं इतकं तोंडावर का आपटलंय? आजचा ताजा भाव काय का ज्यामुळे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, धुळे, जळगाव सगळ्या मार्केटमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. दुकानं उघडायच्या आधीच लोकांच्या दुकानाच्या बाहेर गर्दी लावून करताना का दिसत आहे? जणू काही सोन्याचा पाऊस पडलाय का? सोन्याचा भाव इतका आपटलाय? आज अशी काय सुवर्ण संधी आली की ज्यामुळे सकाळपासूनच सराफांच्या दुकानापुढे गर्दी होताना दिसत आहे? का लोक आधी सोनं खरेदी केल्यामुळे रडत आहेत? आजचा ताजा भाव काय असणार आहे? नवीन वर्षात काय भाव असणार आहे? अचानक इतकी गर्दी का वाढली आहे? सोन्याच्या बाबतीत काय मोठी आनंदाची बातमी आली आहे? काय सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे? दिवाळीच्या काळात गगनाला भिडलेले सोन्याचे दर नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने एक विशेष निर्णय घेतला, ज्यामुळे सोन्याच्या दरात विक्रमी घसरण झाली. मागील 7 दिवसामध्ये सोन्याच्या मार्केटमध्ये उतरती कळा आली होती, पण आज अखेर सोन्याचा भाव अक्षरशः तोंडावर आपटलेत. अखेर सोन्याचा फुगा फुटला. मग आज सोन्याचे भाव नेमकं काय झाले? सामान्य माणसाला सोनं विकत घ्यायला परवडेल इतके भाव झाले आहे का? येणाऱ्या काळात तुमच्या घरात लग्न असेल, येणाऱ्या काळात तुमच्या घरात मुलीचं लग्न असेल, मुलाचं लग्न असेल, तर तुम्हाला सोनं घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पाहत राहा, कारण की हा व्हिडिओ तुमच्या हजारो लाखोची बचत करू शकतो. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय आंतरराष्ट्रीय घडामोडी इथून पुढे घडणार आहेत, सोनं घसरण्याची कारणं काय आहेत, ही घसरण किती दिवस चालणार आहे, येणाऱ्या महिनाभरात सोन्याचा भाव कसा असणार आहे, तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, सगळं सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. पहा, या घसरणीचा फायदा कसा घ्यायचा अगदी डिटेल तुम्हाला सांगतो. पहा, सोन्याच्या किमतीत प्रचंड घसरण झाली. आंतरराष्ट्रीय स्तरावर डॉलरचे मजबूतीकरण झाले, ज्यामुळे भारतात सोन्याचे दर घसरले. सर्वात मोठी ही घसरण असून 5 वर्षातली ही सगळ्यात मोठी घसरण आहे, ज्यामुळे आनंदाची बातमी जी इथून पुढे येणार आहे. पहा, मागील आठवड्यामध्ये अतिशय जास्त दरानं ऐतिहासिक उच्चांक गाठला होता, पण तो उच्चांक आता घसरलेला असून आंतरराष्ट्रीय बाजार दरामध्ये एक सुस्तीचा परिणाम निर्माण झालाय. आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आता सोन्याचा जे आजचा दर काय आहे की ज्यामुळे अचानक गर्दी वाढलेली आहे, आजच्या दरामध्ये इतकी काय घसरण झाली आहे की ज्यामुळे सोनारांच्या दुकानात गर्दी झाली आहे. तुम्ही आता सोनं खरेदी करायचं की थांबायचं हे आता तुम्हाला आता लक्षपूर्वक सांगणार. आता पहा, सोन्याचे भाव जे आहे जे कायमस्वरूपी स्थिर असतात, पण ते अचानक इतके वाढले की ग्राहकांना एक चिंता निर्माण झाली. दिवाळीच्या काळात तर सोन्याने अगदी ऐतिहासिक उच्चांक गाठला होता, पण आता मग सोनं खरेदी करायचं की थांबायचं यासाठी आपल्याला थोडंसं इतिहासात जावं लागेल. पहा, 1982चा काळ होता. पहा, इतिहास स्वतःला रिपीट करत असतो, तर त्यासाठी थोडंसं 2 मिनिटात इतिहास समजून घेऊयात. नंतर पुढं सोनं कधी खरेदी करायचं, लग्न सराईसाठी सोनं घ्यायचं असेल तर काय करायचं, विकायचं असेल तर काय करायचं, सगळं सरसकट सांगतो. 1982चा काळ असाच होता. पहा, आताचा जसा काळ चालू आहे का, तसाच 1982चा काळ होता. 1982च्या काळामध्ये सोन्याचे भाव असेच वाढले होते, अगदी टोकाला पोहोचले आणि फक्त 2च महिने चाललं आणि परत एकदा सोन्याचे भाव सरसकट जमिनीवरून आपटले होते आणि आजही तसंच होत आहे. सध्या वाढत्या तणावामुळे अगदी सेफ हेवन म्हणजे अगदी सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहिलं गेलं सोनं हे अक्षरशः त्या ठिकाणी कोसळताना पाहायला घेते. मूठभर लोक सोन्याला वाढवत होते. म्हणजे सोनं काय करत होते लोक, लक्षात घ्या की अगदी हजारो किलो, 2000 किलो सोनं घ्यायचे आणि त्या ठिकाणी त्याच्यामुळे एक प्रकारची पोकळी तयार व्हायची, एक काळा बाजारसारखी गंमत होत होती आणि नंतर विकून प्रॉफिट कमवत होते. आणि मग सोन्याच्या दरामध्ये एक घसरण होत आहे, पण त्याचबरोबर चांदीच्या दरातही मोठी घसरण होत आहे. चांदीच्या दरामध्ये अनेक टक्क्याने घसरण झाली, चांदी स्वस्त झाली. त्यामुळे नागरिकांसाठी एक आणखी आनंदाची बातमी आहे. दिवाळीच्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या हाताबाहेर गेलेले सोन्या चांदीचे दर आता स्वस्त झाले असून हजारो रुपयांची बचत आता नागरिकांची होणार. आता ही जी घसरण झाली आहे, आज किती रुपयांनी झाली, उद्या किती होणार, येणाऱ्या महिन्यात किती होणार, पुढच्या वर्षी किती होणार, सगळं सविस्तर सांगतो. तुमच्या घरात लग्न सराई असेल तर सोनं खरेदी करायचं की नाही करायचं, सगळं सविस्तर सांगतो. आता पहा, तुम्हाला वाटत असेल की या घसरणीमुळे तुमची बचत होणार, सरकारनं हा निर्णय घेतलेला योग्य आहे का? तर पहा, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुस्तीचा परिणाम झालाय. देशांतर्गत बाजारपेठावर होणारा परिणाम, ज्यामुळे सोन्याच्या दरात घसरण झाली. मागील 2 दिवसापूर्वी सोन्याचे दर आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये 3% घसरले होते, पण आज सोन्याचे दर आणखी 10% घसरले, ज्यामुळे ही 5 वर्षातली सगळ्यात मोठी घसरण आहे. पहा, नरक चतुर्दशीला सोनं 1,31,000 रुपये प्रति तोळानं विकलं गेलं, परंतु आता नागरिकाच्या खिशाला परवडणारा दर जाहीर झाला आणि त्यातल्या त्यात आज तर एक सगळ्यात मोठी घसरण पाहायला मिळाली, ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये नागरिकांची गर्दी झाली आहे. आता पहा, या घसरणीचा फायदा तुम्ही कधी घ्यायचा आहे, आज घ्यायचा, उद्या घ्यायचा की कधी घ्यायचा, कशासाठी कधी सोनं करायचं, येणाऱ्या काळात सोन्याचा भाव कसा असणार, सगळं सविस्तर पाहतो, सांगतोय. आता पहा, सोन्याचा ऐतिहासिक उच्चांक त्यानं गाठला होता. दिवाळीमध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं, परंतु दर वाढल्यामुळे सर्वसामान्यांची कोंडी झाली. परंतु जे मोठे व्यापारी आहेत, ज्यांनी कोट्यवधी रुपयांच्या सोन्याची खरेदी केली, यामध्ये मुंबईचा सर्वात मोठा वाटा आहे. मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांनी सोनं खरेदी केलं, परंतु सर्वसामान्यांना सोने खरेदी करणं अवघड झालं होतं. पण आता हे दर घसरले असून सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं आता सोपं होणार आहे. पण आता लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं की थांबायचं, आपलं असलेलं सोनं विकायचं की काय करायचं? पहा, येणाऱ्या काळात सोन्याचा भाव कसा असणार. पहा, आता सोन्या चांदीच्या भावात आता एक मोठी तफावत निर्माण झाली. पहा, ज्या लोकांनी 1,90,000 रुपयावर जाऊन चांदी विकत घेतली असेल आणि आज चांदीचा रेट जर पाहिला तर 1,48,000 रुपये आहे, म्हणजे जवळपास त्यांना 45 ते 50,000 रुपयाचा लॉस त्या ठिकाणी झाला आहे. त्यामुळे तुम्ही गडबड करू नका. तुम्ही सोनं विकत घ्यायचं की थांबायचं, 10-15 दिवस थांबायचं, सोनं आणखी कमी होणार आहे का की आणखी वाढणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. आता आजचा ताजा भाव काय असणार आहे, उद्याचा भाव काय असणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, आता तुम्हाला अंतिम सल्ला देखील तुम्हाला आज मितीला त्या ठिकाणी देणार आहे. आता पहा, गंमत अशी झाली आहे की आजचे सोन्याचे भाव जर आपण बघायला गेलं तर ते तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर तुम्ही नेमकं काय करायचं, तुम्ही कधी सोनं विकत घ्यायचं की थांबायचं की काय करायचं. आता पहा, सोन्याच्या बाजारपेठेमध्ये काय चालू आहे पहा, मोठी उलटापालट होत आहे. पहा, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जेव्हा सोन्याची मागणी वाढते तेव्हा पुरवठा कमी होतो आणि तेव्हा दर वाढतात. डॉलरचं मजबूतीकरण एकदा झालं झालं की सोन्याची मागणी कमी होते आणि दर घसरतात. मग आजची जी घसरण झाली आहे तर ती डॉलरच्या मजबूतीकरणामुळे झाली, सोनं स्वस्त झाले. मग आता सोन्याचा हा जो फुगा आहे तो कधी फुटणार आहे? आता अचानक सोनं खाली आलंय 8-9 दिवसापासून, तर त्याचा दर एकदम कमी कधी होणार? तुमचे कमी जो रेट आहे तुम्हाला पाहिजे तो कधी होणार? पहा, आता सोन्याचा रेट वाढायला एक फॅक्टर कारणीभूत असतो, तो म्हणजे सोन्याचा फुगा किंवा सोन्याचा बुडबुडा. आता काय करतात काही लोक, म्हणजे मुठभर मोठे व्यापारी लोक असतात, ते सोन्याचा दर वाढवण्याचं काम करतात. पहा, 20-25 हजारांनी सोनं वाढवायचं म्हटलं ते काय करतात, सोनं विकत घ्यायचं आणि वाढल्यानंतर विकायचं, असा त्यांचा सपाटा असतो. 1982 मध्ये असा फुगा तयार झाला होता आणि तो फुटल्यानंतर सोनं अक्षरशः गडगडलं होतं. तर त्याचप्रमाणे सोन्याचे दर देखील आता काही काळात आपल्याला होणार आहे. आता सध्याचा दर जर आपण बघायला गेलं तर लक्षपूर्वक पहा, सध्याचा जो दर आहे पहा, 1 ग्रॅमचा जर आपण दर जर बघायला गेलं तर आपण आता 1 ग्रॅमचा आपण साधारणपणे एक PNG म्हणून एक आहे, तर त्यांचा आपण दर आपण घेतलाय. हा लेटेस्ट दर आहे, म्हणजे आजच्या तारखेचा हा दर आहे. पहा, 22 कॅरेट सोन्याचा दर आहे 11,095 रुपये, म्हणजे एका ग्रॅमचा 22 कॅरेट 11,095 रुपयाचा हा दर आहे. आता 11,095 रुपये हे दर जर आपण पाहायला गेलं तर साधारणपणे हे 11,300, 11,400, 11,500 पर्यंत त्या ठिकाणी गेले होते ग्रॅमच्यासाठी. त्यानंतर 24 कॅरेटचा जर दर पाहायला गेलं तर 12,020 रुपये हे साधारणपणे 24 कॅरेट आहे, म्हणजे 12,020 रुपये हे 24 कॅरेट आहे. हे 24 कॅरेट 13,000 14,000च्या आसपास त्या ठिकाणी गेलं होतं. आणि चांदी जर बघायला गेलं तर प्रति ग्रॅम 148 रुपये हे चांदीचे दर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मग आता तुम्ही काय करायचं, तुम्ही सोनं खरेदी करायचं की काय करायचं? पहा, आता सोनं आता ट्रॅप करत चाललंय. पहा, एकदम उतरताना त्या ठिकाणी सोनं तुम्हाला दिसतंय, पण थोडंसं थांबायचं आहे. काही एक्सपर्टचं असं म्हणणं आलेलं आहे की थोडंसं थांबा, देशांतर्गत दर घसरले आहे, पण तुम्हाला जर मोठी जर बचत करायची असेल, ज्यांना गुंतवणूक करायची असेल तर त्यांनी थोडंसं थांबणं गरजेचं आहे. पण ज्यांना लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने थोड्या थोड्या याच्यात, म्हणजे 1 ग्रॅम 2 ग्रॅम अशा पद्धतीने टप्प्या टप्प्या टप्प्याने घेत चालायचं आहे. म्हणजे जेणेकरून काय होईल, त्यांचं प्राईस ॲव्हरेज होईल. उदाहरणार्थ आता 1,10,000च्या आसपास आहे समजा 22 कॅरेट, त्यांनी आज 10 ग्रॅम घेतलं, त्यानंतर अजून 2-4 दिवसांनी 10 ग्रॅम घेतलं, भले ते 1 लाखापर्यंत जरी आलं तरी कमी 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 होत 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 त्याचं ॲव्हरेजिंग होणार आहे. म्हणजे काही 1 लाखाला, 1,10,000ला, काही 1,05,000ला, काही 1 लाखाला, तर त्यांचं ॲव्हरेज जर काढलं तर ते 1,05,000 2,000च्या आसपास त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने सोनं खरेदी करा ज्यांना लग्न सराई आहे, कारण काय होईल, अचानक परत जर भाव वाढले तर तुमचा मोठा लॉस होऊ शकतो. तर त्यामुळे तुम्ही टप्प्याटप्प्याने खरेदी करा असं एक्सपर्टचं म्हणणं आहे. तर हा व्हिडिओ आपण एज्युकेशनल पर्पजसाठी बनवला होता, कुठल्या आर्थिक सल्ला याच्यामध्ये नाही. त्यामुळे तुम्ही गुंतवणूक करण्याआधी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा नक्कीच सल्ला घ्या. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या जिल्ह्यात सध्या सोन्याचा दर काय चाललाय? दिवाळीपासून आत्तापर्यंत तुम्ही काही सोने खरेदी केलंय का? सोनं खरेदी करण्याचा अनुकूल काळ आलाय का? सोन्याच्या बाबतीत तुमचा काय अनुभव आलेला आहे? म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये तुम्ही सोनं घेतलं होतं आणि आता विक्री करत असताना तुमचा काय अनुभव आला? GST कमी झाल्यामुळे सोन्याच्या बाबतीत काही वेगळे काही बदल होताना दिसणार आहेत का? तर अशा प्रकारे तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये नोंदवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.